गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दुष्काळग्रस्तांसाठी गोळा केलेल्या धान्य आज काँग्रेसच्या युवक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत दुष्काळी भागात पाठवण्यात आलं. तब्बल अडीचशे टन धान्य या निमित्ताने गोळा करण्यात आलं. गृहराज्यमंत्री सतेज पाटील दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटपाचा उपक्रम राबवतात, पण यंदा दुष्काळी परिस्थिती पाहून त्यांनी धान्य वाटपाचा निर्णय घेतला.
यावर्षी राज्यामध्ये असणारी भीषण दुष्काळाची परिस्थिती याला सामोरं जाण्यासाठी आम्ही धान्य द्यावं असं लोकांना आवाहन केलं होतं आणि जवळजवळ अडीचशे टन धान्य पंचवीस ट्रक आणि पन्नास हजार बॅग्समध्ये आम्ही आता हे धान्य आज वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
गृहराज्यमंत्री सतेज पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अत्यंत अनोख्या पद्धतीनं हा वाढदिवस साजरा केला. जवळजवळ पन्नास लाख रुपयाचं धान्य दुष्काळग्रस्त भागाच्या मदतीसाठी पाठवण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी निलेश राणे असतील, विश्वजित कदम असतील, सत्यजित तांबे असतील, रावसाहेब शेखावत असतील यांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे.
शिक्षक भारती या शिक्षकांच्या संघटनेने दुष्काळ